नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही आता फॉर्म भरत असाल तर आता जो फॉर्म आहे तो आता भरला जाणार नाही आहे, कारण मित्रांनो ऑनलाईन हा फॉर्म आता बंद झालेला आहे आणि यामुळे भरपूर जणांना आता हा प्रॉब्लेम हा येत आहे. जर तुम्ही नवीन फॉर्म भरायला जात असाल वेबसाईटवरती तर तिथे तुम्हाला एक एरर दाखवत आहे की जो नवीन फॉर्म आहे तो आता स्वीकारला जाणार नाही. तर आता तुम्हाला नेमके काय करायचे आहे, जर तुम्ही नवीन फॉर्म भरत असाल आणि तुमचा फॉर्म अजूनपर्यंत भरलेला नसेल तर आता तुम्हाला कुठे भरायचा आहे जेणेकरून तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण आता सविस्तर माहिती जी आरनुसार बघूया. तर मित्रांनो, हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे जो की मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुधारणाबाबत आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा जी आर संपूर्ण बघू शकतात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. जसे की मित्रांनो सी आर पी झाले, अंगणवाडी सेविका झाल्यात, नंतर बालवाडी सेविका झाल्यात, नंतर मदत कक्ष प्रमुख झाले, ग्रामसेवक झाले, अंगणवाडी पर्यवेक्षक झाल्या किंवा शेती सुविधा केंद्र झाले किंवा आपले सरकार केंद्र, अशा अकरा व्यक्तींना मित्रांनो जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आहे ते भरण्यास प्राधान्य होते, म्हणजे ते व्यक्ती हे फॉर्म ऑनलाईन प्रकारे भरू शकणार होते. तर आता मित्रांनो काय झालेलं आहे की जे फॉर्म आहे ते आता ऑनलाईन प्रकारे भरले जाणार नाही आहे, तर फक्त एकाच व्यक्तीला तो फॉर्म भरता येणार आहे. तो कोण असणार आहे ते सुद्धा आपण बघूया. तर आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात आलेले आहेत. म्हणजे मित्रांनो जे अधिकार होते ऑनलाईन फॉर्म भरण्याचे सर्वांना रद्द करण्यात आलेले आहे, ते फक्त आता एकच व्यक्ती भरू शकतो जो की अंगणवाडी सेविका आहे. म्हणजे मित्रांनो अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला आता ऑफलाईन हा फॉर्म भरायचा आहे, त्यांच्याकडून तुम्ही ऑफलाईन फॉर्म हा घ्यायचा आहे व तिथे भरायचा आहे आणि ते जे झेरॉक्स आहेत ते कागदपत्र जोडून तुम्ही त्यांना तो देऊ शकता. नंतर ते मित्रांनो तर मित्रांनो त्यांच्याकडे जे फॉर्म आले असतील ते पुढे जमा करतील आणि त्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होणार आहे. तर तुम्ही आता घरी बसून किंवा शेती सुविधा केंद्रावर जाऊन कुठल्याही प्रकारे फॉर्म भरू शकत नाही. तुम्हाला ही माहिती नक्की वाचून घ्यायची आहे, काय माहिती आहे, काय जी आर आहे ती संपूर्ण माहिती तुम्ही हे जी आरमध्ये वाचू शकता. जी आर पाहिजे असेल तर टी आर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, तिथेसुद्धा तुम्हाला ही माहिती मिळणार आहे. या संबंधित कुठलीही प्रकारची तक्रार तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये तसं विचारू शकतात आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि गरजू लोकांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा.